केंद्रीय परिवहन आणि महामार्ग मंत्री nitin gadkari यांनी नुकतंच एका कार्यक्रमात E20 ethanol मिश्रित पेट्रोल विरोधात सोशल मीडिया मोहिमेबाबत गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. त्यांच्या मते ही मोहीम पैसे देऊन किंवा पेड न्यूज देऊन ही सगळी मोहीम आपल्या विरोधात चालवली गेलेली आहे आणि ही ती राजकीयदृष्ट्या त्यांना लक्ष्य करण्यासाठी सगळी मोहीम राबवण्यात येत आहे. ऑटोमोबाईल्स मॅन्युफॅक्चरर्स सोसायटीच्या वार्षिक अधिवेशनात बोलताना गडकरी म्हणालेत की ही मोहीम पेट्रोल लॉबीच्या हितसंबंधांमुळे सुरू झालेली आहे आणि त्यात काहीही आणि कोणत्याच प्रकारचं तथ्य देखील नाही. मात्र या प्रकरणात राजकीय अंतर्गत खरं खोटं काय आहे, ethanol धोरणाचे फायदे आणि तोटे काय आहेत आणि गडकरी कुटुंबियांच्या किंवा फॅमिलीच्या व्यवसायाशी या सगळ्या गोष्टींचा नेमका कसा संबंध आहे, हे सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील गोले पाटील आणि आपण पाहताय sahyadri express. कारण हे सगळं काही केवळ इंधनामुळे होत आहे, ethanol इंधनामुळे होते. तर अर्थव्यवस्था, पर्यावरण आणि राजकारण यांचा उत्तम यामध्ये साधला जाणार आहे. E20 पेट्रोलमध्ये 20% ethanol देखील इंधन आहे. भारत सरकारनं एप्रिल 2023मध्ये निवडक काही पेट्रोल पंपावरती याची सुरुवात देखील केली आणि एप्रिल 2025पर्यंत ते देशभरात लागू करण्यात देखील आलेलं आहे. गडकरी यांच्या नेतृत्वाखालील धोरणाचा हा एक मुख्य भाग आहे, ज्याचा उद्देश जीवाश्म इंधन आयातीवरती अवलंबित्व जे आपलं आहे ते कमी करणं असं आहे, प्रदूषण कमी करणं आणि शेतकऱ्यांना याचा अधिकाधिक फायदा देणं हा देखील आहे. भारत दरवर्षी 22 लाख कोटी रुपयांची कच्च्या तेलाची आयात करत असतो. ethanol मिश्रणामुळे ही आयात कमी होईल असा दावा देखील आहे. तसंच मका आणि ऊसापासून ethanol तयार केल्यानं शेतकऱ्यांना 45,000 कोटी रुपयांचा यातून अतिरिक्त फायदा देखील झालेला आहे, असं गडकरी यांनी यावेळी सांगितले. तर हे इंधन किफायतशीर, प्रदूषणमुक्त आणि स्वदेशी असा आहे, असा युक्तिवाद देखील गडकरी यांनी यावेळी केला आहे. मात्र या धोरणावरती टीका होत आहे. सोशल मीडियावरती असंख्य अशा पोस्ट आहेत त्या ज्यात ग्राहक तक्रार करतात की E20मुळे वाहनांचा जे काही मायलेज आहे ते 25% कमी होतं, इंजिनला नुकसान होतं आणि जुनी वाहने यासाठी योग्य नाहीत. अमेरिकेत 30 वर्षांपूर्वी अशीच योजना अपयशी देखील ठरलेली होती, असा दावा देखील यामध्ये विरोधकांनी केलेला आहे. ethanol स्वस्त असूनही पेट्रोलच्या किमतीत कपात होत नाही असा आरोप आहे.
सर्वोच्च न्यायालयानं देखील या संदर्भातील याचिका फेटाळलेल्या आहेत, पण तरीही विवाद हा कायमच आहे. या प्रकरणातील खरी राजकीय कथा किंवा खरी जी कुमक किंवा या पाठीमागील इनसाइड स्टोरी काय आहे, तर गडकरी कुटुंबियांच्या व्यवसायाशी ही सगळी स्टोरी जोडली जाते. गडकरींचे पुत्र निखिल आणि सारंग यांच्या कंपन्या CIAN agro industries, Manas agro, Purti agro and sugar, Yash agro energy अशा इत्यादी ethanol उत्पादनात ह्या कंपन्या सक्रिय आहेत. 2023मध्ये E20 सुरू झाल्यानंतर CIANची विक्री ही 17 कोटींवरून 511 कोटींवरती पोहोचली आहे आणि त्यांचा नफा हा 10 लाखांवरून 52 कोटींवरती पोहोचलेला आहे, म्हणजेच 30 पट यामध्ये वाढ झाली आहे. विरोधक जसे की तृणमूल काँग्रेस याला या पॉलिसी फॉर प्रॉफिट असं देखील यामध्ये म्हटलेलं आहे. मंत्री धोरण बनवतो, कुटुंब फायदा घेतो. गडकरी यांना ethanol जी काय आहे ते इव्हॅन्जलिस्ट आहे ते म्हटलं जातं, पण टीकाकार विरोधक याला भ्रष्टाचार आणि हितसंबंधांचा घोडेबाजार असं देखील म्हणतात. maharashtra तील साखर कारखान्यांशी त्यांचा अप्रत्यक्ष असा संबंध आहे, जे ethanol उत्पादक देखील आहेत, म्हणजेच कारखाने. गडकरी म्हणतात की माझ्या विरोधातील ही मोहीम रिच पेट्रोल लॉबीची आहे, जी आयातीवरती अवलंबून आहे आणि स्वदेशी पर्यायांना रोखण्याचा त्यांचा हा एक कुटील डाव आहे, प्रयत्न करत आहेत. काही पोस्ट आहेत त्यामध्ये परदेशी माध्यमं आणि तेल कंपन्यांचा गडकरींना कुठेतरी बदनाम करण्याचा हात असल्याचा दावा खुद्द गडकरी यांनीच यावेळी केला आहे. राजकीयदृष्ट्या हे मोदी सरकारच्या आत्मनिर्भर भारत या अभियानाचाच एक भाग आहे, पण विरोधक याला मध्यमवर्गीयांना लुटण्याचा मार्ग असं देखील म्हणत आहेत. टोल वसुली, ethanol आणि EV धोरणावर गडकरींवरती सातत्यानं आरोपच होत असतात. गडकरींच्या कुटुंबियांचा हिस्सा ethanol उत्पादकांत 0.6% यांच्यापेक्षा देखील कमी असल्याचा बचाव देखील यावेळी काहींनी केलेला आहे. पण हा संघर्ष किंवा विरोध हा वेळोवेळी स्पष्ट झालेला आहे. ethanol मिश्रणामुळे प्रदूषण कमी होते, परकीय चलन वाचतंय आणि शेतकरी समृद्ध होतात. ऑटोमोटिव्ह रिसर्च असोसिएशन आहे ऑफ इंडिया म्हणजेच ARAI यांसारख्या संस्थांनी देखील याचं समर्थन केलेलं आहे. या माध्यमातून पाहिलं ethanol चे तोटे काय आहेत, तर जुनी वाहनं यासाठी तयार नाहीत, मायलेज कमी होतो आणि दुरुस्ती खर्च हा वाढतो, म्हणजेच मेंटेनन्स वाढतो. ग्राहकांना किंमत जी आहे त्यात कपात मिळत नाही, म्हणजे स्वस्त नाही आहे, ज्यामुळे हा ट्रिल जे फ्यूल आहे त्यामध्ये तो घोटाळा वाढतो किंवा घोटाळा वाढतो. या प्रकरणात सत्य काय आहे? गडकरींचे आरोप खरे असतील तर पेट्रोल लॉबीचा हात आहे का? अन्यथा या हितसंबंधांचा मुद्दा आहे का? किंवा सरकारने पारदर्शकता आणली पाहिजे? हे सगळं धोरण आहे, त्या धोरण फायद्याचं असलं तरी देखील ते भ्रष्टाचाराच्या कुठेतरी सावलीत राहू नये. शेवटी हे धोरण जनतेच्या हितासाठी असलं पाहिजे, राजकीय फायद्यासाठी नाही. हे प्रकरण राजकारण आणि अर्थव्यवस्थेच्या सीमेवरती उभं आहे. सरकारनं ते स्पष्ट करावं, अन्यथा सरकार आणि या सगळ्या धोरणांवरती नागरिकांचा विश्वास हा कमी होईल. एकूणच गडकरी, ethanol आणि त्यांचं कुटुंब आणि त्यांच्यावर होणारी राजकीय आणि अराजकीय अशी टीका या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.